आणि सगळ्यांना योग्य मार्गदर्शन असं करणारं एक निर्व्यसनी आणि प्रतिष्ठापित असणारं एक नेतृत्व, जी समाजोन्मुख एक प्रतिष्ठा, एक आदर्शता, जी व्यापकता आहे आपल्या विचारांची आणि आपल्या ह्या सगळ्या असणाऱ्या योजनांची, ती ज्यांच्यामध्ये आहे ते लोकांनी ओळखून त्यांना ज्याला आपण म्हणतो की ती जी प्रतिष्ठापता आहे ती त्या ठिकाणी करून दिलेली आहे. म्हणून आता पुढची जबाबदारी त्यांच्यावरती आहे. परंतु योग्यरित्या सगळ्यांचा विचार करून, सगळ्या तळागाळातील विचार करून पुढे सर्वांचा सर्वांगीण विकास कशा पद्धतीने होईल त्यासाठी ते प्रयत्नरत राहणार आहेत. म्हणून पुनश्च वाढदिवसाच्या त्यांना हार्दिक हार्दिक अनंत कोटी योगमय शुभेच्छा, अनंत कोटी शुभेच्छा. योग करा. अनुलोम विलोम प्राणायाम करतोय आपण. डावीमधून श्वास आतमध्ये घेणे, उजवीमधून सोडून देणे, उजवीमधून आतमध्ये घेणे. म्हणून सर्व जाती धर्माच्या व्याधिविकारग्रस्तांसाठी, युवा युवतींसाठी, सर्व पुरुष महिलांसाठी, कुठेही धार्मिकतेचा, कुठेही पक्षपार्टीचा, कुठेही जातीमत पंथ संप्रदायाचा उहापोह न करता पतंजली योगपीठाच्या माध्यमातून परमश्रद्धेय स्वामीजी महाराज यांच्याद्वारे मिळालेली प्रेरणा, यांच्याद्वारे मिळालेलं मार्गदर्शन आणि त्यांच्या पावलावर पाऊल निःशुल्क सर्व मोफत हे योग प्रसाराचं कार्य त्या ठिकाणी माझ्या हस्ते किंवा माझ्या माध्यमातून होण्याचं हे सौभाग्य मला सुद्धा लाभलेलं आहे. म्हणून ते प्रामाणिकतेने माझी जी जबाबदारी आहे, रोज सकाळी 5:30 ते 7 वाजेपर्यंत 1.5 तास योग करणे आणि ते करवून घेणे, ते मी माझ्या यथाशक्ती यथावकाश पूर्ण करण्याचा समर्पकतेने प्रयत्न करतोय आणि ते करतही राहण्याचा संकल्प मी त्या ठिकाणी घेतलेला आहे. तो संकल्प पूर्तीचा प्रारंभ या इंग्रजी नवीन वर्षाच्या प्रारंभीच्या दिवशी सुद्धा आपण घेऊया. आपणही योग करूया, इतरांनाही योग करण्यासाठी प्रेरणा देऊया. म्हणून हे फुले उद्यानामध्ये असणारं हे प्रशस्त वैभव अधिक वाढीस कसं लागेल आणि सामूहिकरित्या आपण सगळेजण कसे मिळून या ठिकाणी योग करू आणि निरोगी कशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी राहूया याचाच संकल्प आपण त्या ठिकाणी करूया. आजच्या या नवीन दिवसाच्या निमित्तानं तोच संकल्प आपण घेऊया आणि सर्वशक्तिमान भगवंताला शरण जाऊया, त्याला आशीर्वाद मागूया, सदप्रेरणा मागूया की मला रोज रात्री लवकर झोपण्याची बुद्धी दे. लक्षात घ्या, का? कारण की रात्री जर लवकर झोपलो तर सकाळी लवकर उठण्याची प्रेरणा तुम्हाला मला त्या ठिकाणी मिळेल आणि सकाळी लवकर उठलो तर आपल्याच्यानं योगक्रिया होतील. योगक्रिया केले तर आपण निरोगी राहू, सशक्त राहू, समृद्ध राहू, शक्तिशाली बलशाली राहू. आपणही इतरांना मदत करण्यासाठी आपण समर्थ राहू. त्याकरता आपण योग करू, निरोग करू, हा सदसंकल्प आजच्या ह्या दिवशी आपण त्या ठिकाणी घेऊया. हाताला हात घासून चेहऱ्यावर हळुवार फिरून घेऊ आणि अनुलोम विलोम प्राणायामाला या ठिकाणी विश्रांती आणि विराम देऊया. त्यानंतर दोन वेळा भ्रामरी उद्गीत करूया. आपले सगळे इव्हेंट आपण उरकून घेऊ, नंतर आपण अशोक भाऊंना सुदिनम सुदिनम या मंत्राच्या द्वारा शुभेच्छा सुद्धा देऊया. दोन्ही हात, दोन्ही हातांनी कानाचे छिद्र बंद करू, तीनही बोटे अलगद डोळ्यावर ठेवूया. दीर्घ लंबाकार श्वास, नाकामधून श्वास बाहेर टाकू आणि तीन वेळा करूया. नंतर ओंकाराचा उद्गीत समर्थांचं चिंतन करून करूया. रिलॅक्स. दोन्ही हात टोंगळ्यावर ठेवूया. पाठीचा मेरुदंड ताठ करू, डोळे बंद, मन एकाग्र, चित्त शांत करू. गुरुवारच्या निमित्तानं समर्थांना हृदयस्थ कंठस्थ करूया आणि ध्यान करत ओंकाराचा उद्गीत करूया. मस्त पवित्र तीन वेळा दीर्घ करूया एकाग्र. रिलॅक्स. हाताला हात घासून चेहऱ्यावर हळूवार फिरून घेऊया.
त्यानंतर उज्जाई करूया 5 वेळा. मस्त घासत श्वास आतमध्ये करा, मस्त सर्वांनी करा. दीर्घ. दीर्घ. लास्ट. दीर्घ. रिलॅक्स. हाताला हात घासून गळ्याची थोडीशी मालिश करून घेऊया. वेळेच्या अभावी आज सूर्यनमस्काराला सुट्टी. हा, सिंहासन आणि हास्यासन आपण करून घेऊ. नंतर भाऊंना आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा या ठिकाणी आपण देऊया. नंतर त्यांचं मनोगत सुद्धा घेऊया. पहिल्यांदा नंतर पहिले मनोगत घेऊ, नंतर मग वाढदिवसाच्या शुभेच्छा त्यांना देऊया. परंतु आपला इव्हेंट आपण उरकून घेऊ. एकदा सिंहासन करू 5 वेळा. चलो, जेव्हा बाहेर काढायचे, एकदम डोळे ताणायचे आहेत पूर्ण, अन्ननलिका स्वरयंत्राला व्यायाम द्यायचा आहे. चलो, दहाडो.
बहुत सुंदर, खूप छान. हाताला हात घासून गळ्याची थोडीशी मालिश करून घेऊया आणि एकदा हास्यासनही आपण त्या ठिकाणी करून घेऊ आणि त्यानंतर मग भाऊंचं मनोगत या ठिकाणी घेऊ. नंतर मिसाळ साहेबांना आणि आपल्या सगळ्यांना मी विनंती करतो की भाऊंचा नागरी सत्कार या ठिकाणी आपण शाल श्रीफळ देऊन या ठिकाणी करूया.
हो, या ना, या ना.
चलो एक साथ, झूमते हुए मस्ती से, आनंद से, सबके साथ. बोलो भारत माता की वंदे. ओम. धन्यवाद. मी भाऊंना विनंती करतो.